या वर्षा गावामध्ये दोन ग्रुप पडले अशी असणारी परिस्थिती आहे हे दोन तट समाजामध्ये पडलेले आहे एक असणारा मराठा समाजाचा आहे की जो जरांगे पाटील यांना असणारा पाठिंबा देतोय आणि दुसरा ओबीसीचा जो आहे हॅलो तो म्हणजे ओबीसिंगचा आहे आणि तो असं म्हणतोय आणि तो असं म्हणतोय की आमच्या आरक्षणामध्ये आम्ही कोणालाच योग देणार नाही आमचा विरोध राहणार आहे भूमिका प्रत्येकाला घेण्याचा अधिकार आहे त्या प्रमाणात त्यांनी त्यांनी भूमिका घेतली त्याच्या पुढे जाऊन असताना त्यांनी असं सांगितलं मराठा समाज जो आहे आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये पुढे जाऊन असं की मराठा समाज असं म्हणतो की मी ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार नाही आणि ओबीसी असं म्हणतोय की मी मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान करणार माझं म्हणणं ही राजकीय भूमिका आणि ही राजकीय भूमिका घेण्याचा अधिकार सगळ्यांना आहे परंतु या राजकीय भूमिकेचा जो आहे या राजकीय भूमिकेचा जो आहे ते आता काही राजकीय पक्ष सामाजिक पर देशाच्या परिवर्तनामध्ये करण्यासाठी लागलेला या राजकीय मतभेद सामाजिक मतभेद व्हावा सामाजिक मतभेद व्हावा की द्वेष येतो द्वेष आला कि मग चेव येतो चेव आला किंवा असता आलं एकमेकांवरती धुन काढण्याची असणारी प्रकार त्या ठिकाणी सुरू असतात माझा आवाज आहे आपल्या सगळ्यांना की राजकीय पक्ष सुद्धा तुम्ही दयानंद पाटील यांची मागणी मान्य करता की अमान्य करता याच्याबद्दल असणारं मत व्यक्त करत नाही त्याच्याबद्दल दोन नाही पण उद्याच्या महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकत त्याची भाषा कळाला की महाराष्ट्राचा मणिपूर होऊ शकतो मणिपूर म्हणजे काय तिथे दोन एक हिंदू समाजामधला मैत्री म्हणून नावाचा असणारा वर्ग आहे आणि आदिवासी याच्यामधला कुकी नावाचा हो आहे या दोघांमध्ये आजही तो युद्ध झालेलं आहे जे हत्या पोलीस वापरू शकत नाही ते वापर ते हत्या त्या ठिकाणी वापरले जातात एकमेकाची कत्तल एक अशी प्रकार चालत आता तुम्ही यावेळेस मणिपूर होणार म्हणतात म्हणतात असं म्हटल्यानंतर मराठा आणि ओबीसीने काही एकमेकांच्या विरोधात बंदुका काढल्या पाहिजेत तलवारी काढल्या पाहिजेत लाठ्या काट्या काढल्या पाहिजेत टेन्बी घेऊन असणार एकमेकांची घरं जाळली पाहिजेत असं तुमचं म्हणणं हे जे भडका भडकी चाललेले आहेत येणार इलेक्शन डोळ्यासमोर ठेवू नये हे आपण लक्षात हे डोळ्यासमोर आहे मी आपल्याला सगळं विचारतो की इलेक्शन हे आपण आरक्षण देऊ शकता का आरक्षण आपण देऊ शकता का आरक्षण कोण देत दिलेला आरक्षण बरोबर आहे याचा निर्णय कोण देत तुमचा अधिकार काय मत देण्याचा तुमचा अधिकार काय तर मत देण्याचं मग ओबीसीत निवडून गेला पाहिजे अशी त्याची भूमिका योग्य भूमिका निघते गैर असं त्याच्यामध्ये मारत नाही मराठा समाजाला असं वाटतंय की आपलं सरकार आलं तर ओबीसी मधा आरक्षण मिळण्याचा कायदा आपण करू शकतो आणि म्हणून तो म्हणतो मी माझ्या समाजाचे उमेदवार देणार काही गैर नाही कोण निवडून येईल कोण निवडून येणार नाही ना हा मतदार म्हणजे आपणच त्या ठिकाणी असं ठरवतो अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून हे राजकीय भांडण हे राजकीयच राहिलं पाहिजे हे आपण लक्षात या राजकीय भांडणाचं सामाजिक परिवर्तन होणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतलं पाहिजे कारण माणसांची मनं एकदा जुळून तुटली की जुळवणं फार कठीण आहे अशी परिस्थिती छगन भुजबळ तर त्याच्या पुढे जाऊन म्हणाले की नामांतरासारखी परिस्थिती आपण तरुण पिढी आहात ते आपण पाहिलं नसेल पण जी जुनी पिढी आहे त्याला माहीत आहे की त्या नामांतराच्या लढ्यामध्ये काय काय घडलं काय काय घडलं नाही माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे की इलेक्शन जसं तसं जवळ आलं तस तस वेगवेगळ्या पक्षांचे पितू आपल्याकडे यायला सुरुवात आए। भडकवायला सुरुवात करत वेडा वाकडा बोलायला सुरुवात आणि काहीतरी करा म्हणून असं सांगायला सुद्धा सुरुवात त्यांनी काहीतरी शब्द असा वापरला की खुर्ची घेऊन यायची त्याला त्या खुर्चीवरती बसवायचं आणि त्याला म्हणायचं आम्ही काहीतरी करायला तयार आहोत आम्ही नाही म्हणत नाही आम्ही काहीतरी करायला तयार आहोत निश्चितपणे करायला तयार आहोत पण असं कर तुझ्या घरातला मुलगा आणि तुझ्या घरातली मुलगी करायला जे काय म्हणतो काहीतरी कर ते काहीतरी करायचं जे आहे ते करत असताना तुझा मुलगा किंवा तुझी मुलगी आमच्या बरोबर असेल तर आम्हाला स्फूर्ती पण तो माझ्या घरात नाही शेजाऱ्याच्या घर तसं तो बंदू खर करायला सांगायला काहीतरी खर सांगायला येईल त्याला ज्या क्षणी तुम्ही महाराज अरे तुझा मुलगा किंवा तुझा मुलगी आपल्या असुरूचे खुर्ची सोडून हात धुम बघा त्याला त्याच्या कुटुंबाचं अडकायला नको तुम्ही अडकायला पाहिजे ते लक्षात आणि म्हणून अशी जी माणसं येतील त्यांना हात धुवून पाहिलं पाहिजे की तू अगोदर दंगल थोड आणि मग आम्ही त्याच्यामध्ये बघतो

कि त्यांच्यासमोर बाबासाहेब सुद्धा फिके पडलेत अशी परिस्थिती एवढे विद्वान आहे आणि मग ते येऊन या सगळ्यांना सांगतात सावध सावग्रहा या आरक्षण यात्रेपासून सावधान या आरक्षण यात्रेपासून सावधान त्याला यात्रे एका महाभागाला विचारलं बाबा आपलंच तर आहे का तो त्यांना म्हणतो की हे सगळं भारतीय जनता पक्षाच आहे त्या भारतीय जनता पक्षाच आहे त्यांनी त्याला पकडलं खुर्चीवर बसवलं हे कसं भारतीय जनता पक्षाचं आहे साठ ही जी सभा आयोजित केली मी सभा आयोजित केली तो म्हटला एवढे एवढे यांनी असताना दिलेलं आहे आणि त्यातून सभा झाली पाकिट खोर विचारवंत आहे यांच्या पासून सावध राहिलं पाहिजे यांच्या पासून सावध राहिलं पाहिजे पाकिटाची जी संस्कृती आहे ती यांच्या आकाने दिलेली आहे आणि यांच्या आका कुठे बसलेले आहेत एन मध्ये बस बसलेली आहेत त्यांच्या आका कुठे बसलेले आहेत तर काँग्रेस मध्ये बसलेले आहेत त्यांच्या आता कुठे बसलेले आहेत तर ते आता नव्याच बिल्डिंग मध्ये बसलेले आहेत आणि ते म्हणजे ठाकरे नवीन ठाकरे आणि यांच्यापासून सावधान दुसऱ्या बाजूस मी असताना म्हणतोय गरीब नो सावधान तुम्हाला ठगायचं राजकारण सुरुवात झालं दाखवल्या जात आहे की आम्ही ओबीसीच आरक्षण आणि त्या संदर्भात काहीच भूमिका घेत नाही पण खऱ्या अर्थाने ते सुद्धा विधानसभेसाठी थांबलेले का त्यांना गरीब मराठ्याचा कायमचा काटा काढून टाकून घ्यायचा इथला असणारा श्रीमंत मराठा गरीब मराठी की, की करतो का सोयकी करतो का नाही करत आणि उद्या समजा या गरीब मराठ्याला आरक्षण मिळालं तर काय होणार स्थिर सावर होईल स्थिर सावर झाला तर तो, तो चॅलेंज कोणाला करेल श्रीमंत मराठीला आणि गरीब मराठ्याचं बाजार समितीत भांडण आहे का तर नाही मध्ये भांडण आहे का तर नाही कृषी उत्पन्न बाजार समिती मधला का भांड आहेत का विविध मध्ये आहेत का किंवा जी काही सत्तेची केंद्र आहेत त्या सत्तेच्या केंद्रामध्ये आहेत त्याचं भांडण होणार कोणाशी इथला असणारा श्रीमंत मराठीशी आणि म्हणून कायमचा काटा काढण्यासाठी तो तुमचाही काटा काढेल आणि ओबीसीचाही काटा काय करेल तो विधानसभेच्या नंतर आरक्षणाला धोका विधानसभेच्या नंतर हे लक्षात ओबीसीची मागणी काय आहे ओबीसीची मागणी आहे की जात न झाली पाहिजे ओबीसीची मागणी आहे की जात गणना झाली पाहिजे जेणेकरून आमची टक्केवारी किती आहे ती आम्हाला त्या विधानसभेमध्ये मंजूर केला जाईल आणि त्याच्याच बरोबर अजून एक ठराव मंजूर केला जाईल आणि तो म्हणजे आणि तो म्हणजे जोपर्यंत जात गणनेची आकडेवारी कळत नाही जात गणनेची आकडेवारी जो पर्यंत कळत नाही तोपर्यंत जात घडण्याची आकडेवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आरक्षणाला स्थगिती देण्यात हे घडले की न घडले हे घडले घडलेलं राजकीय ग्रामपंचायतीमध्ये असेल पंचायत समितीमध्ये असेल इतर ठिकाणी असेल की ज्या ठिकाणी असणार हे घडलेलं आहे हे झालं तर होणार काय हे झालं तर आपण एक लक्षात घ्या की गरीब मराठ्याला आरक्षण मांडण्याची संधीच त्या ठिकाणी आरक्षण मागण्याची संधीच जात नाही तर का ओबीसीचं आरक्षणच त्या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे आणि म्हणून एक दिवस दोषली आपली ना एक तीनशे दोषी हे श्रीमंत मराठी त्या ठिकाणी करणार आहेत हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून ने ने जो घेतलेला आहे ते आपल्या आरक्षण आपण वाचवलं पाहिजे त्याचे आपण बाजूने आहोत पक्ष हा त्यांच्या बाजूने आहे आणि म्हणून ही असणारी यात्रा आपण त्या ठिकाणी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे ज्याची सांगता ही सात ऑगस्टला सात ऑगस्ट ला औरंगाबाद ला होणार आहे सात ऑगस्ट ला औरंगाबाद ला होणार आहे जाहीर सभेमध्ये होणार आहे बारा वाजताची सभा त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे इकडनं औरंगाबाद किती किलोमीटर आहे ऐंशी की एकशे ऐंशी म्हणून मला पाठ आहे दोन आणि म्हणून सकाळी जाऊन संध्याकाळी आपल्याला येता येथील असायला ओबीसी ना विचारतोय कि हिरक न कोणाचं लग्न जर ओबीसीचं आहे पण आपल्याला असं कोणी अवतार देणार नाही तो आपणच हे लग्न साजर केलं पाहिजे उपस्थित राहिलं पाहिजे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलं पाहिजे आणि आपण सगळेजण उपस्थित राहाल आणि त्या अधिवेशनामधला एक आवाज उठेल सात ऑगस्ट हा मंडल लागू करणारा दिवस आहे या दिवशी मंडल लागू झालं तो दिवस आहे त्या दिवशी आपण आम्ही आमचं आरक्षण वाचवणारच आणि त्याच्याच बरोबर गरीब मराठ्याने आम्हाला सत्ता जर दिली तर त्याच आरक्षणाचं आरक करून देऊ मंडळ घेतो आपण सगळं आला त्याच्याबद्दल आभारी बातमी जनकल्याणाची